सकाळची कोवळी सोनेरी किरणं, मैफिलीचे गुंजणारे स्वर सूर, कॅनव्हासवर उमटणारे रंग आणि मातीमधून साकारले जाणारे शिल्प या मंत्रमुग्ध वातावरणाने आज टाऊन हॉल गार्डन अक्षरशः बहरून गेले. निमित्त होते रंगबहार संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मैफिल रंगसुरांची या अनोख्या कलामहोत्सवाचे. या सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार चित्रकार श्रीकांत जाधव यांना रंगबहार जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. टाऊन हॉल इथे कलातपस्वी आबालाल रेहमान, कला महर्षी बाबूराव पेंटर आणि विश्वरंग विश्वनाथ नागेशकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रंगबहार संस्थेच्या एकोणपन्नासाव्या मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कला महोत्सवाचं प्रास्ताविक प्राचार्य अजय दळवी यांनी केलं, तर पाहुण्यांची ओळख प्राध्यापक अभिजित कांबळे यांनी करून दिली. सत्कार मूर्तींचा परिचय आणि मानपत्र वाचन प्राचार्य मनोज दरेकर यांनी केलं. यावर्षीचा श्यामकांत जाधव रंगबहार जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ चित्रकार श्रीकांत जाधव यांना ज्येष्ठ चित्रकार जी एस माजगावकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. या मैफिलीत ओंकार पाटील यांनी शास्त्रीय गायन सादर केलंय. त्यांना तबलावादक मयुरेश मधुसूदन शिकरे यांची साथ लाभली. याचवेळी चित्रकार चंद्रशेखर रांगणेकर, अभिजित पाटील, किरण हणमशेठ, श्रुती रुग्गे, अथर्व सावंत आणि आदित्य सुतार यांनी व्यक्तिचित्र रेखाटली, तर प्रमोद देडगे, आशेर फिलिप आणि सचिन बन्ने यांनी निसर्गचित्रण केलं. श्रद्धा चराटकर यांनी कोलाचित्रे साकारली. तेजस पाटील यांनी कॅलिग्राफीचे प्रात्यक्षिक सादर केलं, तर शिल्पकार ओमकार मसूरकर, प्रज्वल गोंधळी आणि रोहन कुंभार यांनी व्यक्तिशिल्प प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नागेश हंकारे यांनी केलंय आणि आभार प्रदर्शन चित्रकार शिल्पकार संजीव संकपाळ यांनी मानलं. यावेळी विजय टिपुकडे, संजय शेलार, विलास बकरे, सागर बगाडे, प्राध्यापक प्रवीण वाघमारे, सर्वेश देवरुखकर यांच्यासह अनेक चित्रकार आणि रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.